नमस्कार, Aradhya with Mom Vlogsमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आहे जन्माष्टमी. जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्याचबरोबर जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला सगळीकडे गोविंदा पथक दहीहंडी फोडताना दिसतात आणि आजसुद्धा तुम्ही पाहताय दहीहंडी फोडताना दिसत आहे. मी तुम्हाला वाशीमध्ये मराठा भवनच्या बाजूला जी ह-, दहीहंडी, अ, लावलेली आहे ती फोडताना मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओ इतरांना शेअर करा.
साईनाथ गोविंदा पथक माझगाव पाच थराची सलामी देत आहे. साईनाथ आलेल्या सर्व गोविंदा पथकांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाशी विभागाच्या वतीने पहिला मानाचा अभिमान हा साईनाथ मित्र मंडळ यांना मिळालेला आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती बोल बजरंग. साईनाथ मित्र मंडळ माझगाव, आजूबाजूच्या मंडळांनी थोडं सहकार्य करावं. पाच थराची सलामी साईनाथ मित्र मंडळ माझगाव यांनी दिलेली आहे. गणपती बाप्पा. पाच थराची सलामी साईनाथ मित्र मंडळ माझगाव. महाराष्ट्र नवनिर्माण सेना वाशी विभागाच्या वतीने साईनाथ मित्र मंडळाला खूप खूप शुभेच्छा.
साईनाथ मित्र मंडळ यांना पहिला बहुमान. एकता मित्र मंडळ वन साइड. हे कोणतं गोविंदा पथक आहे? एकता एकता दोन मिनिटं, एकता एकता दोन मिनिटं. One side one side one side one side one side नंतर एकता मित्र मंडळ. काळजीपूर्वक आपापले थर लावावे, काळजी घ्यावी. सर्व गोविंद पथकांनी वन साइड मित्रमंडळांना थोडं सहकार्य करावं, एकमेकांना सहकार्य करा. वन साइड यांची पाच थराची सलामी. गोवंडी मनसेची हंडी शान नवी मुंबईची. प्रमुख मार्गदर्शक नवी मुंबईचे शहराध्यक्ष गजानन काळे साहेब, सचिव विलास गोने साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार वाशी विभागातर्फे सलामी दिलेली आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोल बजरंग, अरे बोल बजरंग. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे वन साइड गोविंदा पथकांना खूप खूप शुभेच्छा. त्यांनी पाच थराची सलामी दिली आहे. आलेल्या सर्व गोविंदा पथकांचं स्वागत. एकता गोविंदा पथक, एकता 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 मित्रमंडळ ऐरोली ही सलामी देणार आहे. मनसेची हंडी शान नवी मुंबईची मोठ्या उत्साहात वाशी नगरीत मोठ्या उत्साहात पार पार पडत आहे. मनसेचे वाशी विभागातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या वतीने आलेल्या सर्व बालगोपाल मित्रमंडळाचं हार्दिक स्वागत, खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांनी आजूबाजूनी थोडं सपोर्ट करा. पाच थराची सलामी एकता मित्रमंडळ ऐरोली.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. पाच थराची सलामी एकता मित्र मंडळाने दिलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे एकता मित्र मंडळाला बाळ गोपाळ मित्र मंडळ मानखुर्द, बाळ गोपाळ मित्र मंडळ मानखुर्द यांची पाच थरांची सलामी. बाळ गोपाळ मित्र मंडळ मानखुर्द. आलेल्या सर्व गोविंदा पथकांचं नवी मुंबई वाशी नगरीत हार्दिक स्वागत. श्री बाळ गोपाळ मित्र मंडळ मानखुर्द ची पाच थराची सलामी. सपोर्ट द्या, सपोर्ट द्या, कव्हर करा. पाच थराची सलामी आहे. श्री बाळ गोपाळ मित्र मंडळ मानखुर्द यांची पाच थराची सलामी. वाशी नगरीत आलेल्या सर्व बाळ गोपाळ मित्र मंडळाचं हार्दिक स्वागत, खूप खूप शुभेच्छा. वाशी विभागातील सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या वतीने सर्व बाळ गोपाळ मंडळांना खूप खूप शुभेच्छा, हार्दिक स्वागत. पाच थराची सलामी दिलेली आहे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आलेल्या सर्व गोविंदा पथकांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हार्दिक स्वागत. आलेल्या सर्व गोविंदा पथकांचं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने हार्दिक स्वागत.